Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेले पाच वर्ष मी यूट्यूब चॅनल चालवत आहे आणि हा जो इंट्रो मी बनवलेला आहे, म्हणजे मला हे महात्मा गांधींनी जे म्हटलेलं वाक्य आहे ते मला खूप भावलं की फक्त पुस्तकं वाचून उपयोग नाही, तर पुस्तकातून आपण जे काही वाचलेलं आहे ते आपल्या कृतीमध्ये उतरवलं पाहिजे, तर त्याचा उपयोग आहे. आणि ते खरं वाचन की जे वाचून आपण आपल्या जीवनामध्ये चांगला बदल केला तर ते वाचन आपल्यामध्ये मुरलं आणि त्याचा आपल्याला फायदा झाला. म्हणजे जे आपण कृतीमध्ये उतरवतो तेच खरं वाचन, असा त्याचा अर्थ आहे. आणि हा इंट्रो मी बनवलेला आहे. आणि मग आता मी चाळीस वर्ष व्यायाम केला नाही आणि मला आता सध्या खूप त्रास व्हायला लागला होता. म्हणजे दहा पंधरा मिनिटं जरी उभा राहिलं तर कधी एकदा बसतोय असं होत होतं. म्हणजे त्रास व्हायला लागल्यामुळं मला कुठेतरी मनामध्ये असं वाटायला लागलं की आता आपली चाळीशी झालेली आहे आणि आपलं आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल आणि दवाखान्यापासून जर आपल्याला लांब राहायचं असेल तर आपल्याला आता व्यायाम हा करायलाच पाहिजे. आणि योगायोगाने शेजारीच ग्राउंड झालं आणि मग आम्ही मी सगळ्या मैत्रिणींना विचारलं की आपण सगळे मिळून योगा करूया का. मग गेले वीस पंचवीस दिवस झाले मी व्यायामाला सुरुवात केली आणि मला स्वतःलाच असा बदल वाटला की खूप हलकं हलकं वाटायला लागलं. म्हणून मी सुरुवातीचे फोटो आणि आत्ताचे फोटो अपडेट केले आणि ते फोटो बघून मला माझ्या खूप हायस्कूलमधल्या मैत्रिणी किंवा ओळखीचे विचारायला लागले की प्रिया, एवढं लवकर तुझं वजन कसं काय कमी झालं, काही तू औषधं वगैरे घेतलीस का, कुठले व्यायाम प्रकार करतीयस, आम्हाला पण टिप्स दे ना. आणि म्हणून मग मला असं वाटलं की आपण जे काही केलेलं आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचवूया. आता माझी व्यायामाची सवय मला जास्त नाहीये, आता वीस पंचवीस दिवस झालंच व्यायाम सुरू केलेला आहे आणि युट्यूबवर सर्च करूनच मी व्हिडिओ बघितले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहानपणापासून वडील रामदेव बाबांचे टीव्हीवर कार्यक्रम लावून योगा करायचे, त्यामुळं रामदेव बाबांनी जे काही सांगितलेलं आहे ते एक मनावर ठसलेलं आहे. जे योगा म्हटलं की रामदेव बाबा डोळ्यासमोर दिसतात. आणि त्याचबरोबर फेसबुक, इंस्टाग्रामवर पण आजकाल भरपूर रील्स येतात, त्यातील जे आपल्याला शक्य आहे. आता सगळ्यांनी महत्वाचं हे लक्षात ठेवायचं की कोणी काहीही सांगू दे की आठ दिवसामध्ये दहा किलो वजन कमी करण्यासाठी तुम्ही हे करा ते करा, पण आपल्याला जेवढं जमेल तेवढंच आपण करायचं. आणि सुरुवात करताना तर अगदी थोडी सुरुवात म्हणजे छोटी सुरुवात करायची आणि हळूहळू आपण त्याच्यामध्ये वाढ करायची. आता सुरुवातीला मी ज्यावेळी विचार केला त्यावेळी सुरुवातीला मी फक्त वॉकिंगला म्हणजे चालायला सुरुवात केली आणि फक्त अर्धा तास चालत होते, बाकी कोणताही प्रकार योगाचा आम्ही करत नव्हते. नंतर असं अर्धा तास चालायची सवय झाल्यानंतर आठ दिवसांनी मला असं वाटलं की वॉकिंग बरोबरच आपण योगा करायला पाहिजे, त्याचा आपल्याला फायदा होईल. आणि मग पायामध्ये स्ट्रेंथ यावी म्हणून, म्हणजे मी आता सांगितलं की जरा उभा राहिलं की कधी एकदा बसतोय असं व्हायचं, मग पायामध्ये स्ट्रेंथ यावी म्हणून कोणते प्रकार केले पाहिजेत ते आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे, जे काही मी केले ते, त्यामुळं त्याचा मला चांगला फायदा झाला. म्हणजे उभा राहून जे करायचे आहेत तेच प्रकार आज मी तुम्हाला सांगणार आहे, कारण बऱ्याच मैत्रिणींनी पण मला विचारलं आणि म्हणून वाटलं की याविषयी आपण एक व्हिडिओज बनवूया. सुरुवातीला वॉकिंग अर्धा तास करून झाल्यानंतर मग आम्ही पहिल्यांदा बसूनचे व्यायाम जे आहेत ते करतो, की कारण वॉकिंग करून अगोदरच जरा थकवा आलेला असतो आणि म्हणून सुरुवातीला आम्ही बसून करतो आणि त्यानंतर उभा राहून जे प्रकार आहेत योगाचे ते करतो. त्यातले काही प्रकार आज मी तुमच्याशी शेअर करत आहे. त्यातला पहिला प्रकार आम्ही करतो हँड रोटेट, जे right hand one two three, म्हणजे असं आम्ही वीस वेळा, म्हणजे सुरुवातीला आम्ही दहा वेळाच करून सुरुवात केली होती आणि आता हळूहळू आम्ही ते वाढवण्याचा प्रयत्न करतोय आणि जसं शक्य होईल तसं रोज पाच पाच सहा सहा रोटेशन्स वाढवत आहे. त्याचबरोबर एका साईडनी झाल्यानंतर पुन्हा दुसऱ्या साईडनी पण ती तीच कृती परत करायची, उजव्या हाताने आणि डाव्या हाताने, म्हणजे चार वेळा, म्हणजे चार वेळा आपण ते वीस वीस वेळा तरी करायला पाहिजे रोटेशन, तर आपल्याला शोल्डर जे आहेत ते एकदम मोकळे वाटतील. दोन्ही वेगवेगळ्या हातांनी केल्यानंतर आम्ही दोन्ही हातांनी एकदम सुद्धा रोटेशन करतो, वन टू लाईक दिस. असं केल्यानंतर हाताचे व्यायाम झाल्यानंतर पायाचे एक पाय वर घेऊन नीट टच करायचं, वन टू थ्री फोर, म्हणजे पाय वरती घेऊन आपण गुडघ्याला टच करायचं, असं आम्ही वीस वेळा करतो. म्हणजे प्रत्येक प्रकार सध्या तरी, कारण आमची सुरुवातीची लेवल, सुरुवातीचा टप्पा चालू आहे, त्यामुळे वीस पंचवीस वेळा आम्ही आता सध्या करतो आहे. ते झाल्यानंतर पुन्हा ताडासन जे आहे ते हे करून जेवढा वेळ शक्य आहे तेवढा वेळ आम्ही उभा राहतो. अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे की कमीत कमी तुम्ही दोन मिनिट तरी उभा राहिलं पाहिजे, पण आम्ही नंबर काउंट करतो आणि जेवढा वेळ आपल्याला शक्य आहे, कारण आपण जो व्यायामाला सुरुवात केली तो टप्पा वेगळा आहे, म्हणजे आपलं वय जास्त आहे, त्यामुळे कोणतेही प्रकार आणि जास्त त्रास घेऊन करणं आपल्याला सूट होणार नाही. त्यामुळे जेवढं आपल्याला जमेल तेवढंच आम्ही सध्या तरी करत आहे. त्यानंतर एकदा मग प्रॅक्टिस झालं, शरीराला सवय पडली की नक्कीच त्यामध्ये आपण वाढ करायला काहीच हरकत नाही. त्यानंतर वृक्षासन जे आहे त्यामध्ये सुरुवातीला तर ते आम्हाला उभा राहायला जमत नव्हतं, पण नंतर हळूहळू आम्ही सहज ते करायला लागलो.
हे जे आहे वृक्षासन ते सुद्धा आम्हाला आता सहज शक्य होतं. म्हणजे कोणतीही गोष्ट करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ते आहे प्रॅक्टिस. म्हणून तर म्हटलं जातं ना, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. की कोणतीही गोष्ट पहिल्या दिवशी आपल्याला जमणार नाही, जसं आपण करत जाऊ तस तसं ती आपल्याला जमत जाते. त्यानंतर दोन पाय बाजूला करून उजव्या हाताने डाव्या पायाला टच, डाव्या हाताने उजव्या पायाला टच, असंही आम्ही वीस वेळा करतो. आणि ज्यावेळी आम्ही मिळून करतो, आता सुरुवातीला चार पाच जणी येत होत्या, पण सकाळची वेळ जी असते ती बायकांना कामाची असते, त्यामुळे नंतर कमी होत जाऊन आता आम्ही दोघीच आहे. निधी म्हणून माझी मैत्रीण आहे, ती आणि मी दोघी मिळूनच आम्ही करत असतो. आणि रोज तुम्ही फोटो बघतच असाल की जेणेकरून व्यायामाचा एक विचार आणि व्यायाम करण्याची प्रेरणा मिळावी या हेतून मी रोज माझा व्यायाम झाल्यानंतर फोटो अपलोड करत असते की अनेकांना व्यायामाची इच्छा व्हावी म्हणून. आणि खरोखर तसं होत आहे, म्हणजे अनेक जण मला रिप्लाय करतात स्टेटस बघून, आणि प्रत्येकाला असं ज्यांचं वजन जास्त आहे त्यांना असं वाटायला लागलेलं आहे कुठेतरी की आपणही वजन कमी करायला हवं. आणि याचं मला खूप आत्मिक समाधान मिळतं की आपण तर करतोच आहोत, पण आपल्याबरोबर बाकीचे मोटिवेट होऊन त्यांनाही करावंसं वाटतंय. त्यामुळं आता स्वतः तर थांबायचं नाहीच, पण कंटिन्यू म्हणजे ब्रेक करायचा नाही. अगदी इमर्जन्सी काही असेल तर त्या दिवशी ठीक आहे, पण आपण कोणत्याही प्रकारचा ब्रेक घ्यायचा नाही असं ठरवलंय. त्यानंतर पुढे हात करून one two three four five six असंही टेन वेळा आणि अँटी क्लॉकवाईज सुद्धा तेवढेच नंबर आम्ही तेही तोही प्रकार आम्ही करतो आहोत. हे करायला सोपे आहेत. मला असं सांगायला आवडेल की ज्यांना अजिबातच व्यायामाची सवय नाही, म्हणजे ज्यांनी कधीच व्यायाम केलेला नाहीये ना, त्यांनी सुरुवात जी आहे ती सोपी सोपी जी गोष्टी आहेत त्यापासून करायला पाहिजे. म्हणजे सुरुवात आपण सोप्यापासून केली की पुढे पुढे आपल्याला जमून मग अवघड गोष्टी सुद्धा सोप्या वाटतात. पण जर आपण अगदी पहिल्याच दिवशी सगळेच व्यायाम प्रकार सगळ्याच गोष्टी करायचं म्हटलं तर मग पहिल्या दिवशी आपल्याला ते अवघड वाटणार आणि मग आपल्याला दुसऱ्या दिवशी ते करायची इच्छा होणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की सुरुवातीचा टप्पा जो आहे त्यावेळी आपल्याला जे शक्य आहे ती सोपी सोपी जी आसनं आहेत ती करायला काहीच हरकत नाही. आणि खरोखर आज मी तुम्हाला माझा अनुभव सांगते की जवळजवळ आता एक महिना होत आला असेल, नऊ तारखेला होईल एक महिना, एक महिना रेग्युलर वॉकिंग आणि योगा करत आहे तर खूप प्रसन्न वाटतं आहे.
मी आता सांगितलं जसं पहिला जरा उभं राहिलं की कधी बसते असं व्हायचं, तसंही होत नाहीये. म्हणजे मूड जो आहे तो चांगला राहतोय. सुरुवातीला आठ दिवस थोडं त्रास झाला, पण त्यानंतर आता त्याचं काहीच वाटत नाही. आणि बघा, आपल्या शरीराचा पूर्ण भार पायावर येतोय आणि मग जर आपलं वजन वाढलं तर त्यामुळंच पाय दुखणं, गुडघे दुखणं हे त्रास आपल्याला सुरू होतात, म्हणजे पायावर भार पडल्यामुळं. आणि आता वॉकिंग आणि योगा केल्यामुळं शरीर एवढं हलकं वाटतं की म्हणजे स्वतःलाच फ्रेश वाटतं आणि एक आनंद वाटतो की अगोदर आपण एवढं वजन आपलं जास्त होतं आणि आता थोडं कमी झालेलं आहे, याचं एक सॅटिस्फॅक्शन, आनंद जो आहे तो सुद्धा मिळतो. त्यामुळं तुम्ही सर्वांनी सुद्धा नक्कीच जेवढं शक्य असेल तेवढा व्यायाम करायला सुरुवात करा. काही जण असं म्हणतात की आम्ही घरातली सगळी कामं करतो, पण घरातली कामं करतो ठीक आहे, पण तरी सुद्धा जे म्हणजे प्रत्येक अवयवासाठी वेगवेगळे व्यायाम आहेत, त्यामुळं जी कामं आपण रोज करतो त्यामधून ते सगळेच व्यायाम होतील असं नाहीये. त्यामुळे थोडा तरी वेळ काढून प्रत्येकीनी, माझ्या प्रत्येक मैत्रिणींनी जी चाळीसच्या पुढं आहे आणि तरुण वयामध्ये जर करतील तर त्यांचं जास्तच कौतुक करायला पाहिजे, उलट त्यांना तर ते जास्त फायदेशीर ठरणार आहे. सगळ्यांनीच थोडा वेळ काढून व्यायामाला सुरुवात करावी असं मला वाटतं. शेवटी हेल्थ is wealth हे आपण विसरायचं नाही. सगळं काही आहे, पण जर आपल्याकडे आरोग्य नसेल तर सगळ्याची किंमत झिरो होईल आणि म्हणून आपण सगळेजण सातत्याने व्यायाम करत राहूया. धन्यवाद.